वाशीतील APMC बाजारात कांद्याच्या दराने पुन्हा एकदा उसळी घेतली असून मागील आठवड्याच्या तुलनेत प्रति किलो 2 ते 3 रुपयांची दरवाढ झाली आहे. बाजारात सध्या आवक कमी होत आहे. तसेच बहुतांश उत्तम दर्जाचे कांदे साठवणूक करून ठेवल्याने कांद्याच्या दरात वाढ होत आहे, अशी माहिती व्यापाऱ्यांनी दिली. APMCत प्रति किलो 22 ते 25 रुपयांनी विक्री होणारे कांदे आता 25 ते 29 रुपयांवर गेले आहेत. पावसाळ्यामध्ये नित्यानेच कांद्यांची दरवाढ होत असते, मात्र यंदा कांद्यांचे उत्पादनही कमी आहे. त्यामध्येच वातावरणातील उष्णतेमुळे 10 ते 20% कांदा खराब होत आहे, तर दुसरीकडे उत्तम दर्जाचे कांदे साठवणूक करून ठेवले आहेत. बाजारात सध्या कांद्याची आवक कमी होत असून गुरुवारी बाजारात अवघ्या 68 गाड्या दाखल झाल्या आहेत. यामुळे कांद्याच्या दरात 2 ते 3 रुपयांनी वाढ झाली आहे. तसेच 2 दिवसात पडलेल्या पावसामुळे शेतामधून कांदे काढण्यासाठी तसेच गाडीमध्ये शेतमाल भरण्यासाठी अडचणी येत आहेत. यामुळे देखील बाजारात कांद्याची आवक कमी झाली आहे. गेल्या वर्षी ठेवणीचे कांदे 12 ते 15 रुपयांपर्यंत उपलब्ध होते, मात्र तेच आता 20 रुपयांवर विक्री केली जात आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.